मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई येथील ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी मारोतराव रघुजी इंगळे, वय वर्ष 90, यांचे 17 सप्टेंबरला रात्री वृद्धापकाळाने निधन झालंय. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात तसेच गोवा मुक्ती संग्रामाचा लढा देणाऱ्यामध्ये ते अग्रणी होते. बुधवारी शासकीय इतमामात नेरपिंगळाई येथील हिंदू स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मारोतराव इंगळे यांना स्वातंत्र्य लढ्यादरम्यान इंग्रजांच्या गोळीबारात पायाला गोळी लागली होती. तर गोवा मुक्ती संग्रामात त्यांनी समाजवादी नेते भाई मंगळे, सुदाम देशमुख, AB Vardhan यांच्या आदेशावरून सहभागही घेतला होता. या कार्याची दखल घेऊन राष्ट्रपती कार्यालयाकडून त्यांचा सन्मानही झाला होता. ते भारतीय कम्युनिस्ट पक्षात कार्यरत होते. त्यांच्यावर शासकीय इतमामात नेरपिंगळाई येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. शासनाच्या वतीने तहसीलदार राहुल पाटील, शिरखेड पोलीस ठाण्याचे ठाणेदार सचिन लुले यांनी मानवंदना देत पुष्पचक्र अर्पण केले. शासनाच्या वतीने ठाणेदार लुले यांनी यावेळी शोक संवेदना व्यक्त केल्या.
त्यांनी विदर्भातून जाऊन गोव्यामध्ये जाऊन गोवा मुक्ती संग्रामात सहभाग घेतला. काय विचार असतील ते? खरं तर आपण सर्व नव्या पिढीच्या तरुणांनी, नव्या पिढीच्या लोकांनी मारोतराव इंगळेजी यांच्याकडून हा जो त्यांच्याकडून घेण्यासारखा हा भाग तो घेतला पाहिजे. यांच्या जे शिकवणूक होत्या, यांच्यावर जे संस्कार होते, ते संस्कार आपण त्यांना अखेरचा सलाम देऊन येथे सोडून न घेता ते पुढे नेले पाहिजे. मी शासनाच्या वतीने मारोतरावजी इंगळे यांना अखेरचा सलाम आणि भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
जनजागर मराठीसाठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.